Hello children, how are you? How are you today? I am good, I am well. What about you? Hello मुलांनो, आजच्या मराठीच्या तासाला आपण सराव करणार आहोत परीक्षेसाठी धडा 14वा गुरुपौर्णिमा. पहिल्यांदा आपण धडा मोठ्याने वाचूयात. मोठ्याने धडा वाचल्याने खूप फायदा होतो, तो म्हणजे तुम्हाला सहज रिकाम्या जागा लिहिता येतात, चुकी बरोबर लिहिता येते, एका वाक्यात उत्तरे असतात ती सहज तुम्ही लिहू शकता. कोणताही जो स्वाध्याय व्यतिरिक्त प्रश्न असेल तो तुम्हाला सहज लिहिता येतो. म्हणून धडा मोठ्याने वाचणे खूप महत्त्वाचे आहे. शब्दशः व्यवस्थित लक्षपूर्वक वाचायचा आणि ऐकायचा. तर चला आता मी इथे मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही तो लक्षपूर्वक ऐकायचा आहे. कोणता कोणता शब्द मी कसा उच्चारला आहे हे लक्षपूर्वक पाहायचं आहे, म्हणजे तुम्हाला पैकीच्या पैकी गुण नक्कीच मिळतील गुरुपौर्णिमा या धड्यावरील. आषाढ पौर्णिमा म्हणजे गुरुपौर्णिमा. आषाढ पौर्णिमा म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा कधी येते? आषाढ पौर्णिमेला, असा या वाक्यावरून तुम्हाला येऊ शकतो प्रश्न. आषाढ पौर्णिमा म्हणजे काय असाही प्रश्न येऊ शकतो. कसाही फिरवून 2-3 वेळा फिरवून देखील एका वाक्यावरून प्रश्न 3 प्रकारे बनवता येऊ शकतो. आषाढ पौर्णिमा म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा हा गुरुपूजनाचा दिवस. ह्या दिवशी मठात, देवळात, आश्रमात, शाळेत, महाविद्यालयात, गुरुकुलात गुरूंचे पूजन केले जाते. आपल्या जीवनाला आकार देणाऱ्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये देवदेवता यांना जितके महत्त्व आहे तितकेच महत्त्व गुरु आणि सद्गुरू यांना आहे. मानवी जीवनातल्या जडणघडणीमध्ये गुरूंचे स्थान हे अनन्यसाधारण आहे. गुरूंमुळे आपल्या जीवनाला आकार मिळतो. नवजात जन्मलेल्या बालकाची प्रथम गुरु माता असते. बाळ चालायला बोलायला लागले की त्याच्यावर संस्कार घडवतो तो पिता. शालेय जीवनात ज्ञान, कला, विज्ञान यांचे जे आपल्याला धडे देतात ते शिक्षक, शिक्षिका. आपण कोण आहोत, आपल्या जन्माचे कारण काय आहे याचे ज्ञान गुरूंमुळे मिळते. अशा अनेक व्यक्तिमत्वामधून आपल्याला गुरुचे महत्त्व कळते. गुरु शिष्याच्या नात्याला एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपण कोणाचे तरी शिष्य आहोत या भावनेत एक कृतज्ञता वाटते. भारतीय गुरु परंपरेत गुरु शिष्यांच्या जोड्या प्रसिद्ध आहेत.
येथे तुम्हाला कोणाची जोडी दिसते? अर्जुन आणि द्रोणाचार्याची, हो ना? याज्ञवल्क्य, जनक, सांदीपनी, कृष्ण सुदामा, विश्वामित्र, राम, लक्ष्मण, परशुराम, कर्ण, द्रोणाचार्य, अर्जुन अशी गुरु शिष्य परंपरा आहे. मात्र एकलव्याची गुरुनिष्ठा पाहिली की सर्वांचेच मस्तक नम्र झाल्याशिवाय राहत नाही. कारण एकलव्यांनी गुरु द्रोणाचार्यांचा पुतळा बनवून त्यांच्यासमोर त्यांनी धनुर्विद्या शिकली होती. आणि जेव्हा गुरु द्रोणाचार्यांनी त्याचा अंगठा मागितला त्यावेळेस त्यांनी तो सहज दिला. त्यामुळे त्यांना एकलव्यांना नतमस्तक केल्याशिवाय आपण राहू शकत नाही. असे शिष्य झाले नाहीत आणि भविष्यातही कधी होणार नाही. भगवान श्रीकृष्णांनी गुरुच्या घरी लाकडे वाहिली. संत ज्ञानेश्वरांनी वडील बंधू निवृत्तीनाथ यांनाच आपले गुरु मानले, तर संत नामदेव साक्षात विठ्ठलाशी भाष्य करीत असत. त्या नामदेवांचे गुरु होते विसोबा खेचर. भारतीय संस्कृतीत गुरुला नेहमीच पूजनीय मानले आहे. ज्यांनी महाभारत पुराणे लिहिली त्या व्यास मुनींना आपण वंदन करतो. महाभारत कोणी लिहिले? व्यास मुनींनी. त्यांच्यासारखे श्रेष्ठ गुरुजी आचार्य अद्याप झाले नाही. व्यासांना शास्त्रात देवाप्रमाणे मानले आहे. एवढेच नव्हे तर महर्षी व्यास हे भारतीय संस्कृतीचे शिल्पकार आहेत. ज्या ग्रंथात धर्मशास्त्र, नीतिशास्त्र, व्यवहारशास्त्र, मानसशास्त्र आहे असा सर्वश्रेष्ठ ग्रंथ त्यांनी लिहिला. ज्ञानियांचा राजा म्हणून ज्याला मानतात त्या ज्ञानेश्वरांनी सुद्धा ज्ञानेश्वरी लिहिताना व्यासांचा मागोवा घेतो असे म्हणत सुरुवात केलेली आहे. ज्ञानेश्वरी कोणी लिहिली? ज्ञानेश्वरांनी. गुरूंच्या उपकारांनी आपले मन कृतज्ञतेने भरून येते, तेव्हा आपल्या तोंडून श्लोक बाहेर पडतात. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तर चला, अशा पद्धतीने आपण पाठाचे वाचन केलेले आहे. आता शब्दसंपत्ती ही देखील खूप महत्त्वाची आहे. तुम्ही ही 2 वेळा लिहायची आहे, नाहीतर 3 वेळा वाचायची आहे. देऊळ, देऊळला इंग्रजीत काय म्हणतात असा तुम्हाला प्रश्न दिला जाईल. देऊळ म्हणजे मंदिर. देऊळला समानार्थी शब्द मंदिर आणि इंग्रजीमध्ये टेम्पल, TMPLE. प्रथम, प्रथम म्हणजे पहिला, इंग्लिशमध्ये फर्स्ट, स्पेलिंग FIRST.
पूजनीय समानार्थी शब्द वंदनीय आणि इंग्लिशमध्ये बोलतात respectable, RESPECTABLE, respectable. वंदन, वंदन म्हणजे नमस्कार समानार्थी शब्द आणि वंदनला इंग्रजीमध्ये सॅल्यूट, स्पेलिंग SALUTE. तर चला आता आपण वळूयात स्वाध्यायाकडे, म्हणजेच एक्सरसाइज, प्रश्नांची उत्तरे. मौखिकमध्ये आपण बघूयात. तुमच्या आवडत्या शिक्षकाचे नाव काय आहे ते तुम्ही इथे लिहायचे आहे. आषाढ पौर्णिमा म्हणजे काय, तर आषाढ पौर्णिमा म्हणजे गुरुपौर्णिमा लिहायचे आहे. तिसरा आहे संत नामदेव काय करीत असत, ते विठ्ठलाचे भाष्य करत असत, म्हणजे विठ्ठलाशी बोलत असत. तर लेखीमध्ये आहे म्हणजे रायटिंगमध्ये प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. टिंबटिंब पौर्णिमा म्हणजे गुरुपौर्णिमा, तर आषाढ हा शब्द इथे लिहायचा आहे, त्याला अंडरलाईन करायची आहे. आषाढ पौर्णिमा म्हणजे गुरुपौर्णिमा. 2 नंबर आहे गुरुकुलात गुरूंचे पूजन केले जाते. प्रश्न दुसरा, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्याच्यामध्ये 1 नंबर आहे गुरुपौर्णिमा कोणत्या महिन्यात साजरी करतात? गुरुपौर्णिमा कोणत्या महिन्यात साजरी करतात? आषाढ महिन्यात. चला शोधूयात. हे पहा, आषाढ पौर्णिमा म्हणजे गुरुपौर्णिमा म्हणजे कधी? आषाढ महिन्यात गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. प्रश्न दुसरा आहे भारतीय संस्कृतीत कशाला महत्त्व आहे? तर भारतीय संस्कृतीत गुरु, सद्गुरू यांना खूप महत्त्व आहे. प्रश्न तिसरा, नवजात बालकाची प्रथम गुरु कोण असते? माता असते, आई असते, कारण आईच शिकवते, आईकडनंच मुलगा जे बाळ असतं ते बघून शिकतं. 4 नंबर, गुरुच्या घरी लाकडे कोणी वाहिली? तर भगवंतांनी गुरुच्या घरी लाकडे वाहिली. कोण भगवंत? भगवान श्रीकृष्णांनी गुरूंच्या घरी लाकडे वाहिली. 5 नंबर आहे संत ज्ञानेश्वरांनी कोणाला आपले गुरु मानले? संत ज्ञानेश्वरांनी त्यांचे जे वडील बंधू होते, म्हणजे मोठे बंधू, मोठे भाऊ होते निवृत्तीनाथ, यांना आपले गुरु मानले. प्रश्न तिसरा, थोडक्यात उत्तरे लिहा. तुम्ही गुरुपौर्णिमा हा दिवस शाळेत कसा साजरा करता याविषयी माहिती लिहा. जर आपण जशा पद्धतीने गुरुपौर्णिमा साजरी करतो तशा पद्धतीने आपण तिथे लिहायचं आहे. जसं की गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही तुमच्या शिक्षकांना फुलं देता, happy Guru Purnima, happy teachers day बोलता आणि त्यांच्या पाया पडता, त्यांच्याकडनं आशीर्वाद घेता. तशा पद्धतीने तुम्ही जशी साजरी करता तशी साधी सोपी छोटी छोटी वाक्य तुम्ही इथे लिहायची आहेत, कमीत कमी 3. जसं की गुरुपौर्णिमा या दिवशी गुरुजनांना शिष्यगण म्हणजे जे विद्यार्थी आहेत ते फुले भेटवस्तू देतात, त्यांना नमस्कार करतात, वंदन करतात, त्यांना शुभेच्छा देतात आणि त्यांच्याबद्दल छान 2 शब्द बोलतात, म्हणजे थोडंसं भाषण देतात, स्पीच देतात की ते कसे चांगले आहेत, कसे छान शिकवतात, शिकवताना ते कसं एक्सप्लेन करतात, तुम्हाला व्हिडिओज दाखवतात, वेगळे वेगळे डेमो देतात, चित्र दाखवतात, जेणेकरून तो विषय तुमचा कसा पक्का होतो आणि त्यांच्याविषयी ते शिकवताना तुम्हाला अजिबात कंटाळा येत नाही. त्यांच्या तासाची तुम्ही कशी वाट बघत राहता, अशा पद्धतीने ते शिक्षक किती छान शिकवतात असं थोडक्यात तुम्ही सांगायचं आहे, है ना. त्याच्यावरती तुम्ही एखादी छानशी कविता करू शकता. तर चला पुढे 2 नंबर, वेद व्यास कोण होते त्यांच्याविषयी माहिती लिहा. वेदव्यास हे खूप मोठे गुरु होते. त्यांनी महाभारत सारखा ग्रंथ लिहिला, त्यांनी खूप सारे साहित्य लिहिले. वेदव्यास यांनाच काय बोलतात? हे पहा, इथे व्यासमुनी, वेदव्यास, त्यांनी महाभारत पुराणे लिहिली. ओके, त्या व्यासमुनींना आपण नमस्कार वंदन करतो. म्हणजे त्यांच्यासारखे श्रेष्ठ गुरु झाले नाहीत असे पुस्तकामध्ये बोललेले आहे. वेदव्यास म्हणजे महर्षी व्यास. ते भारतीय संस्कृतीचे शिल्पकार आहेत. त्यांनी त्यांच्या ग्रंथामध्ये धर्मशास्त्र, नीतिशास्त्र, व्यवहारशास्त्र, मानसशास्त्र दिसून येते. सर्वश्रेष्ठ ग्रंथ त्यांनी लिहिलेले आहेत. ज्ञानेश्वरांनी जी ज्ञानेश्वरी लिहिली त्याच्यात देखील त्यांनी व्यासांचा सुरुवातीलाच उल्लेख केलेला आहे. वेदव्यास यांनी महाभारत व पुराणे लिहिली. मुलांनो, पुढचा प्रश्न आहे गुरु व शिष्याच्या जोड्या जुळवा. जनक कोण होते? जनक याज्ञवल्क्य, कृष्ण, सुदामा, सांदीपनी. म्हणजे या जोड्या आपल्याला जुळवायच्या आहेत. राम, लक्ष्मण, विश्वामित्रा, कर्ण आणि परशुराम. म्हणजे कर्णाला परशुराम यांनी शिक्षा दिली, अर्जुन यांना द्रोणाचार्यांनी दिली. तशा पद्धतीने आपल्याला जोड्या जुळवायच्या आहेत त्यांच्या, गुरु आणि शिष्याच्या. पुढचा आपला प्रश्न आहे पाचवा, योग्य अक्षरांवर अनुस्वार द्यायचा. अपंग पवरती अनुस्वार द्यायचा, अंघोळ अवरती अनुस्वार द्यायचा, निवांत ववरती अनुस्वार द्यायचा, ओढ्यांमुळे यावरती अनुस्वार द्यायचा आहे, चेंडू चेवरती अनुस्वार द्यायचा आहे. आता पुढे आहे ॲक्टिव्हिटी कृती. माझ्या आवडते शिक्षक या विषयावर 10 वाक्याचा निबंध लिहायचा आहे. तर तुमच्या पद्धतीने तुम्ही साध्या सोप्या छोट्या वाक्यांमध्ये लिहू शकता. मी तुम्हाला इथे काही वाक्य सांगणार आहे. आपल्या जीवनात शिक्षकांना आपण खूप महत्त्वाचे स्थान देतो.
आपला सर्वांगीण विकास शिक्षक करतात. ते आपल्याला एक आदर्श नागरिक बनवतात. प्रत्येकाला आपल्या शाळेतील एखादे शिक्षक तरी खूप आवडतातच ना, हो ना? तुम्हाला जे शिक्षक आवडतात त्यांच्या विषयाचे आणि त्यांचे नाव तुम्ही लिहू शकता. मला माझ्या मराठीचे शिक्षक खूप आवडतात. ते खूप छान शिकवतात. कठीण प्रसंग सोपा करून सांगतात. वेगळे वेगळी उदाहरणं देतात. छान छान चित्र दाखवतात. व्हिडिओज दाखवतात. खूप छान छान एक्झाम्पल देतात, उदाहरण देतात. पुस्तकी ज्ञानाबरोबर मित्राप्रमाणे वागून जीवनाचे व्यावहारिक ज्ञान आणि नैतिक धडे शिक्षक देतात. माझे मराठीचे शिक्षक एक आदर्श शिक्षक आहेत. त्यांच्यासारखेच आदर्श नागरिक मी बनण्याचा प्रयत्न करणार आहे, नव्हे बनणारच आहे. माझ्या मराठीच्या शिक्षकांना मी मनापासून धन्यवाद देत आहे. मुलांनो, अशा पद्धतीने तुम्ही लिहू शकता. पुढे आहे एक ॲक्टिव्हिटी. सणांची चित्रे दिलेली आहे, त्यांची नावे लिहा. इथे तुम्हाला गुढीपाडवाचा सण दिसतोय, गुढी उभारतायत, तर इथे गुढीपाडवा लिहायचा. इथे तुम्ही बघताय मुलं दहीहंडी फोडतायत, तर इथे तुम्ही दहीहंडी लिहायचं. इथे गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पाचे विसर्जन करायला चाललेले दिसत आहेत. तर अनंत चतुर्दशीला गणपती बाप्पाचे विसर्जन केले जाते, म्हणून अनंत चतुर्दशी लिहायचं. इथे तुम्हाला रावण दिसतोय, ज्यांना 10 तोंड होती, दशावतार. कधी रावणाचे दहन केले जाते? दसऱ्याला, म्हणून दसरा लिहायचा. पुढे आहे काय काय वेगळे वेगळे छान छान पदार्थ ही मुले खातायत, म्हणजे दिवाळीलाच वेगळे वेगळे छान छान पदार्थ केले जातात ना, तर दिवाळी लिहायचं. आणि इथे आता सध्या होळी आलेलीच आहे ना, रंग कोण खेळतं? रंग मुलं रंग खेळतायत म्हणजे होळी, धुलिवंदन. तर मुलांनो, अशा पद्धतीने तुम्ही सराव करायचा आहे. धडा 14 गुरुपौर्णिमा. नक्कीच तुम्हाला या धड्यावरील जे प्रश्न येतील त्याची अचूक उत्तरे लिहिता येतील. Thank you.